नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग पाचवी, विषय मराठी, कविता एकोणीसावी, वासरू. आज आपल्याला वासरू या कवितेचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि प्रत्येक प्रश्न समजून घ्यायचा आहे. वासरू या कवितेचे कवी आहेत अनिल. कविता अतिशय सुंदर आहे, ते आपण स्वाध्यायाच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, रानात फिरायला मिळावे म्हणून वासरू काय करते? उत्तर, वासरू ओढाळ होते, त्याला रानात एकटेच खूप फिरायचे होते. रानात फिरायला मिळावे म्हणून ते आपला कळप सोडून जाते. आ आहे, तहान भूक विसरून वासरू काय करते? उत्तर, तहान भूक विसरून वासरू साऱ्या रानभर हुंदडते, सगळे रान पायाखाली घालते, वाटेल तिथे धावते. ई आहे, वासराला कळपाची आठवण केव्हा होते? उत्तर, वासरू एकटेच भान विसरून, तहान भूक विसरून रानोमाळ हिंडत होते, सारे रान पायाखाली घालते. जेव्हा पळण्याचा, उड्या मारण्याचा उत्साह संपून गेला, अंधार पडू लागल्यावर ते थकले, तेव्हा त्याला कळपाची आठवण होते. अशा प्रकारे प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा, खालील अर्थांच्या कवितेतील ओळी शोधा व लिहा. अ आहे, भूक तहान विसरून वासरू रानात सगळीकडे फिरते, या अर्थाच्या ओळी कवितेत आल्या आहेत. उत्तर, विसरुनी भान भूकनी तहान, पायाखाली रान घाली सारे. आ आहे, वासरू रानात फिरून फिरून थकले की त्याचा उत्साह कमी होतो, मग त्याला आपला कळप आठवू लागतो. या अर्थाच्या ओळी आहेत. थकुनिया खूप सरता हुरूप, आठवे कळप तया लागी. ई आहे, वासरू कळपाकडे परत यायला निघते पण त्याला रस्ता सापडत नाही, ते दूर जाऊ लागते. असे भटकल्यामुळे ते आणखीनच थकून जाते. या अर्थाच्या कवितेत आलेल्या ओळी आहे. फिरू जाता मागे दूर जाऊ लागे, आणखीच भागे भटकत. अशा प्रकारे प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा आहे, कळपातून निघालेले वासरू रान रानात कसे फिरू लागले याचे वर्णन तुमच्या शब्दात सांगा. उत्तर, कळपातून निघालेल्या वासराला मनसोक्तपणे रान फिरायचे असते. त्यामुळे वासरू कळपातून बाहेर पडते. आपण जणू काही बंधनातूनच मुक्त झालो असे त्याला वाटते आणि ते रानोमाळ फेर धरते. स्वतःशीच गोलगोल फिरते. सगळीकडे बंधने विसरून ते सोयरपणे जंगलात मनाला वाटेल ती वाट पकडून धावू लागते. तहान भूक विसरून ते सारे रान पालथे घालते, हुंदडत फिरत असते. जेव्हा ते खूप थकते आणि फिरून त्याचे मन भरते तेव्हा त्याला आपल्या कळपाची आठवण होते. परंतु ते जेव्हा आपला कळप शोधू लागते तेव्हा वाट विसरल्याने कळप शोधता शोधता आणखीनच रानात भरकटत जाते. त्यानंतर प्रश्न चौथा, खालील शब्दसमूह व वाक्प्रचार यांचा अर्थ समजून घेऊन त्यांचा वाक्यात उपयोग करा. त्यामध्ये पहिला आहे कानामध्ये वारे भरणे, अर्थ होतो हुरळून जाणे आणि वाक्यात उपयोग करता येतो, एक रेडकू रानामध्ये दिवसभर कानामध्ये वारे भरल्यासारखे हुंदडते. आणि दुसरं वाक्य लिहिता येते, खूप दिवसानंतर मैदानावर खेळायला गेलेला अजय कानात वारे भरल्यासारखा पळू लागला. दुसरा आहे हुरळून जाणे, अर्थ मनातून आनंदी होणे आणि वाक्यात उपयोग करता येतो, आईबाबांनी उज्ज्वलाच्या निबंधाची स्तुती करताच ती हुरळून गेली. आणि या संबंधित दुसरं वाक्य लिहिता येते, धावण्याच्या शर्यतीत धावण्याच्या शर्यतीत अमितचा पहिला क्रमांक आला तेव्हा सर्वजण त्याच्याभोवती गोळा झाल्यावर तो हुरळून गेला. तिसरा आहे रान पायाखाली घालणे, अर्थ सगळीकडे फिरणे आणि वाक्य तयार होतात, आपली हरवलेली गाय शोधण्यासाठी आकाशने सारे रान पायाखाली घातले. आणि दुसरं वाक्य येते, हैबतीची गाय सापडत नव्हती तेव्हा त्याने तिला शोधण्यासाठी सर्व रान पायाखाली घातले. चौथा आहे रान पायाखाली घालणे, हे सगळीकडे फिरणे, अर्थ होतो इकडे तिकडे फिरणे आणि वाक्य तयार होतात, उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये सोहम कोकणात गेला की गाव गावभर सगळीकडे फिरतो. आणि दुसरं वाक्य तयार होते, पहिल्यांदाच मॉलमध्ये गेलेला रुपेश सगळीकडे फिरू लागला. पाचवा आहे तहानभूक विसरणे, अर्थ होतो मग्न होणे आणि वाक्यात उपयोग करता येतो, दिवसभर खेळताना परी तहानभूक विसरली. दुसरं वाक्य तयार करता येते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुस्तकांचे वाचन करताना तहानभूक विसरून जायचे. सहावा आहे मग्न होणे, अर्थ गुंग होणे आणि वाक्यात उपयोग करता येतो, उमेश कविता वाचण्यात मग्न होतो. आणि दुसऱ्या वाक्यात उपयोग करता येतो, निसर्गचित्र काढताना मेघा मग्न होऊन गेली.
सातवा आहे हुरूप येणे, अर्थ होतो उत्साह येणे आणि वाक्यात उपयोग करता येतात, दिवसभर शेतात काम करायला शेतकऱ्यांना हुरूप येतो. आणि दुसरं वाक्य तयार करता येते, शिक्षकांची पाठीवर शाबासकीची थाप मिळताच पूजाला अभ्यासासाठी आणखी हुरूप आला. आणि आठवा आहे मोकाट सुटणे, अर्थ होतो स्वैर फिरणे. वाक्यात उपयोग करता येतात. पहिले आहे कळपापासून दूर झालेले कोकरू रानात मोकाट सुटले. आणि दुसरं आहे शाळेला सुट्ट्या पडतात मुले मोकाट सुटली. शाळेला सुट्ट्या लागताच मुले मोकाट सुटली. प्रश्न पाचवा आहे, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, शाळेची मधली सुट्टी झाली की तुम्ही काय काय करता? उत्तर, शाळेची मधली सुट्टी झाली की आम्ही सर्वजण वर्गाबाहेर पडून शाळेसमोर असणाऱ्या झाडाखाली एकत्र जमतो, एकमेकांशी गप्पा मारतो. कधीकधी आम्ही सर्वजण मिळून सुट्टीत खेळसुद्धा खेळतो, अभ्यासाबाबत चर्चा करतो. आ आहे, खेळायला गेल्यानंतर तुम्ही घरी लवकर परतला नाहीत तर तुमची आई काय करते? उत्तर, खेळायला गेल्यानंतर मी लवकर घरी परतलो नाही तर माझी आई मी खेळत असलेल्या ठिकाणी जाऊन मला घरी घेऊन येते. कधीकधी ती मी ज्या मित्रांच्या घरी खेळायला गेलो आहो त्या मित्रांच्या घरी फोन करून माझी चौकशी करते. आणि ई आहे, तुम्ही तहान भूक केव्हा विसरता? उत्तर, जेव्हा आमच्या शाळेत क्रीडा स्पर्धा असतात तेव्हा आम्ही तहान भूक विसरतो. आता काही मुले अभ्यासात मग्न झाली तेव्हा तहान भूक विसरत असतील ते लिहिलं तरी चालेल, किंवा आणखी कोणती तुमची कला जेव्हा तुम्ही ती करत असता ते करताना तहान भूक विसरता ते लिहिलं तरी चालेल. त्यानंतर प्रश्न सहावा आहे. प्रश्न सहावा, मोकाट, अफाट, वाट याप्रमाणे शेवटचे अक्षर समान असलेले कवितेतील शब्द शोधा. उत्तर, पहिला शब्दांचा गट आहे वासरू, फिरू, घेरू. दुसरा आहे वारे, न्यारे, फिरे. तिसरा आहे भान, तहान, रान. चौथा आहे मागे, लागे, भागे. पाचवा आहे खूप, हुरूप, कळप. आणि सहावा आहे अंधारू, हुंबरू, लेकरू. अशा प्रकारे आपल्याला हे समान अक्षर असलेले कवितेतील शब्द शोधून लिहिता येतात. त्यानंतर प्रश्न सातवा आहे, रानोमाळसारखे पाच जोड शब्द लिहा. उत्तर, या ठिकाणी आपण पाचच्या ऐवजी दहा शब्द लिहू. तुम्ही अजून जास्त शब्दांचा संग्रह करा. तर ते शब्द आहेत कपडा लत्ता, भांडीकुंडी, पाने फुले, डोंगरदऱ्या, नदी नाले, राणे वणे, झाडे झुडपे, पाने फुले, पाऊस पाणी, ओढे नाले.
प्रश्न आठवा आहे, एखादे मूल आईपासून किंवा कुटुंबापासून गर्दीत हरवले असा प्रसंग तुम्ही पाहिला आहे का? असा प्रसंग तुमच्यावर कधी आला होता का? त्यावेळी काय घडले ते सांगा. उत्तर, आमच्या गावात भरणाऱ्या जत्रेमध्ये मी असा प्रसंग पाहिला आहे. गेल्या तीन ते चार वर्षातली गोष्ट आहे. आम्ही सर्वजण गावातल्या जत्रेमध्ये फिरायला गेलो होतो. जत्रेत माणसांची प्रचंड गर्दी होती. माणसाची गर्दी खूपच होती. त्यातच आम्हाला एक लहान मुलगी हुंदके देत रडताना दिसली. ती एकसारखी तिच्या आईला हाक मारत होती, परंतु तिची आई तिच्याजवळ नव्हती. ती मुलगी गर्दीत हरवली होती. आम्ही सर्वजण तिच्याजवळ गेलो. तिला आधी पाणी पिऊन दिले आणि तिला धीर दिला. आम्ही तिला घेऊन जत्रेच्या ठिकाणी असणाऱ्या सुरक्षा विभागाकडे संपर्क साधला. तेथील सुरक्षा रक्षकांनी सदर मुलीचे नाव स्पीकरवरून मोठ्याने सांगितले. तो आवाज ऐकून त्या मुलीची आई थोड्या वेळातच तिला शोधत त्या ठिकाणी आली. आई दिसताच ती मुलगी आईला घट्ट बिलगली. अशा प्रकारे प्रश्न आठवा आपण पूर्ण केला आहे. त्यानंतर आहे वाचा. वाचामध्ये काही शब्द दिले आहेत, जसे की सोडून या, थकून या यासारखे शब्द कवितेत आले आहेत. ते नेहमी लिहिताना सोडून या, थकून या असे लिहितात. या शब्दासारखे आणखी काही शब्द आपण लिहूया, जसे की जेवून याचं शब्दाचं होतं जेवून या, झोपून झोपून या, खेळून खेळून या, येऊन येऊन या, जाऊन जाऊन या, बोलून बोलून या. अशा प्रकारचे शब्द आपल्याला लिहिता येतात. त्यानंतर आहे खालील चित्रांना विशेषणे लावा. या ठिकाणी एक हत्तीचं चित्र दिलं आहे आणि त्या ठिकाणी एक विशेषणसुद्धा लिह लावून दिलं आहे, ते आहे सशक्त. इतर विशेषणे आपल्याला लावून हे पूर्ण करायचं आहे. तर उत्तर, हत्ती संबंधित विशेषणे आपल्याला लावता येतील, जसे की बलवान, मजबूत, अवाढव्य, प्रचंड, शक्तिशाली. दुसरं चित्र दिलं आहे ते इमारतीचं किंवा मोठ्या बंगल्याचं, घराचं चित्र दिसत आहे. त्याची विशेषणे आपण लावूया तर ती येतील सुंदर, टुमदार, भव्य, हवेशीर, सुंदर, अवाढव्य. अशा प्रकारे दिलेल्या चित्रांना विशेषणे लावून हा प्रश्न आपण पूर्ण केला आहे. त्यानंतर आहे ओळखा पाहू. त्यामध्ये पहिले आहे बत्तीस भाऊ एकच बहीण सर्वात तीच आयुष्यमान. उत्तर येते दात जीभ. दुसरा आहे चार बोटाचे अंतर दोघात असे, एकावर विश्वास तर दुसऱ्यावर नसे. ते उत्तर आहे डोळे कान. आणि तिसरा आहे बारा घरावर तिघे पहारा करती, सदैव फिरती, न थकती न थांबती. उत्तर येते घड्याळातील काटे.
अशा प्रकारच्या जास्तीत जास्त म्हणी तुम्ही लिहायच्या आहेत, जास्तीत जास्त कोडे लिहायचे आहेत, सुविचार लिहायचे आहेत, त्याने आपले बरेचसे ज्ञान वाढत असते. अशा प्रकारे वर्ग पाचवी विषय मराठी कविता एकोणीसावी वासरू या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय अभ्यासून आपण ही कविता समजून घेतली आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.